नमस्कार. इयत्ता दहावी, विषय गणित, भाग एक, महत्त्वाचे चार गुणांचे प्रश्न. आज अखेर विचारलेले सर्व प्रश्न आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापैकी सुरुवातीला आपण उत्तरासह भाग एकमध्ये पाच प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. एक गाडी विशिष्ट अंतर एकाच ठराविक वेगाने कापते. जर गाडीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास वाढला असता ती तिच्या निर्धारित वेळेच्या चार तास लवकर पोहोचते. जर गाडीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास कमी झाला असता तर गाडीला तिच्या निर्धारित वेळेपेक्षा सहा तास जास्त लागतील, तर गाडीने एकूण किती किलोमीटर प्रवास केला? समजा आगगाडीचा ताशी वेग बरोबर एक्स मानू. विशिष्ट अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ बरोबर वाय मानू. वेग गुणिले वेळ बरोबर अंतर, अंतर बरोबर एक्स गुणिले वाय. पहिल्या अटीनुसार जर आगगाडीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास वाढला असता तर ती तिच्या निर्धारित वेळेपेक्षा चार तास लवकर पोहोचते. म्हणजे एक्स अधिक सहा दुसऱ्या कंसात वाय वजा चार बरोबर एक्स वाय, कंस सोडवून एक्स वाय वजा चार एक्स अधिक सहा वाय वजा चोवीस बरोबर एक्स वाय. एक्स वायला एक्स वाय कट होईल. वजा चार एक्स अधिक सहा वाय वजा चोवीस बरोबर शून्य. समीकरणाला दोनने भागूया. दोन एक्स वजा तीन वाय बरोबर वजा बारा. समीकरण क्रमांक एक. दुसऱ्या अटीनुसार जर गाडीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास कमी झाला असता गाडीला तिच्या निर्धारित वेळेपेक्षा सहा तास जास्त लागतील. म्हणजे एक्स वजा सहा वाय अधिक सहा बरोबर एक्स वाय, एक्स वाय अधिक सहा एक्स वजा सहा वाय वजा छत्तीस बरोबर एक्स वाय. सहा एक्स वजा सहा वाय बरोबर छत्तीस. समीकरण दोनला सहाने भागून एक्स वजा वाय बरोबर सहा. समीकरण एकला दोनने गुणून दोन एक्स वजा तीन वाय बरोबर वजा बारा, दोन एक्स वजा दोन वाय बरोबर बारा. वजाबाकी करून वाय बरोबर वजा चोवीस, म्हणून वाय बरोबर चोवीस.
यानंतर वाय बरोबर चोवीस ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवून दोन एक्स वजा तीन कंसात चोवीस बरोबर वजा बारा, दोन एक्स वजा बहात्तर बरोबर वजा बारा, दोन एक्स बरोबर वजा बहात्तर वजा बारा अधिक बहात्तर, दोन एक्स बरोबर साठ, एक्स बरोबर तीस. गाडीने केलेला एकूण प्रवास बरोबर एक्स गुणिले वाय म्हणजे तीस गुणिले चोवीस बरोबर सातशे वीस किलोमीटर. उदाहरण क्रमांक दोन. एका आयताकृती बागेची अर्धपरिमिती छत्तीस सेंटीमीटर आहे. बागेची लांबी रुंदीपेक्षा चार सेंटीमीटरने जास्त आहे, तर बागेचे एकूण क्षेत्रफळ किती? समजा आयताची लांबी एक सेंटीमीटर व रुंदी वाय सेंटीमीटर आहे. पहिल्या अटीनुसार एका आयताकृती बागेची परिमिती छत्तीस सेंटीमीटर आहे, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर छत्तीस, समीकरण क्रमांक एक. दुसऱ्या अटीनुसार बागेची लांबी रुंदीपेक्षा चार सेंटीमीटरने जास्त आहे, म्हणजे एक्स बरोबर वाय अधिक चार, एक्स वजा वाय बरोबर चार, समीकरण क्रमांक दोन. समीकरण एक आणि समीकरण दोन यांची बेरीज करून एक्स अधिक वाय बरोबर छत्तीस, एक्स वजा वाय बरोबर चार, दोन एक्स बरोबर चाळीस, एक्स बरोबर चाळीस भागिले दोन, एक्स बरोबर वीस, समीकरण क्रमांक तीन. एक्स बरोबर वीस ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवून वीस अधिक वाय बरोबर छत्तीस, वाय बरोबर छत्तीस वजा वीस बरोबर सोळा, समीकरण क्रमांक चार. बागेचे क्षेत्रफळ ए बरोबर एक्स गुणिले वाय, वीस गुणिले सोळा, समीकरण तीन व चारवरून तीनशे वीस सेंटीमीटर. बागेचे एकूण क्षेत्रफळ बरोबर तीनशे वीस चौरस सेंटीमीटर आहे. उदाहरण क्रमांक तीन. एका आयताची परिमिती चाळीस सेंटीमीटर आहे. आयताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा दोन सेंटीमीटरने जास्त आहे, तर आयताची लांबी व रुंदी काढा. समजा आयताची लांबी एक सेंटीमीटर व रुंदी वाय सेंटीमीटर आहे. पहिल्या अटीनुसार एका आयताकृती बागेची परिमिती चाळीस सेंटीमीटर आहे, म्हणजे दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर चाळीस, एक्स अधिक वाय बरोबर वीस, समीकरण क्रमांक एक. दुसऱ्या अटीनुसार बागेची लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा दोन सेंटीमीटरने जास्त आहे, म्हणजे एक्स बरोबर दोन वाय अधिक दोन, म्हणजे एक्स वजा दोन वाय बरोबर दोन. समीकरण दोन एकमधून समीकरण दोन वजा करून एक्स अधिक वाय बरोबर वीस, एक्स वजा दोन वाय बरोबर दोन, तीन वाय बरोबर अठरा, वाय बरोबर अठरा भागिले तीन, वाय बरोबर सहा, वाय बरोबर सहा ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवून एक्स अधिक वाय बरोबर वीस, एक्स अधिक सहा बरोबर वीस, एक्स बरोबर वीस वजा सहा, एक्स बरोबर चौदा, लांबी चौदा व रुंदी सहा सेंटीमीटर असेल. पुढचं उदाहरण पाहूया. एक समद्विभुज त्रिकोणाची परिमिती तीस सेंटीमीटर आहे. एकरूप बाजूची लांबी ही पायापेक्षा तीन सेंटीमीटरनी जास्त आहे, तर प्रत्येक बाजूची लांबी काढा. समजा समद्विभुज त्रिकोणाच्या दोन समान बाजूची लांबी एक्स सेंटीमीटर व तिसऱ्या बाजूची म्हणजे पाया लांबी वाय सेंटीमीटर आहे. पहिल्या अटीनुसार परिमिती बरोबर चोवीस सेंटीमीटर म्हणजे एक्स अधिक एक्स अधिक वाय बरोबर चोवीस, दोन एक्स अधिक वाय बरोबर चोवीस, समीकरण क्रमांक एक. दुसऱ्या अटीनुसार एक्स बरोबर दोन वाय वजा तेरा, एक्स बरोबर दोन वाय वजा तेरा समीकरण एकमध्ये ठेवून दोन कंसात दोन वाय वजा तेरा अधिक वाय बरोबर चोवीस, चार वाय वजा सव्वीस अधिक वाय बरोबर चोवीस म्हणजे पाच वाय बरोबर पन्नास, वाय बरोबर पन्नास भागिले पाच, वाय बरोबर दहा ही किंमत समीकरण दोनमध्ये ठेवून एक्स बरोबर दोन कंसात दहा वजा तेरा, वीस वजा तेरा, एक्स बरोबर सात म्हणजे समद्विभुज त्रिकोणाच्या सर्व बाजूंची लांबी सात सेंटीमीटर आणि दहा सेंटीमीटर आहे. पुढचा प्रश्न, नाटकाच्या तिकीट विक्रीच्या पहिल्या दिवशी एकूण पस्तीस तिकिटे विकली गेली. जर तिकिटाचे दर वीस रुपये व चाळीस रुपये प्रति तिकीट असतील आणि एकूण नऊशे रुपये रक्कम जमा झाली तर प्रत्येक दराची एकूण किती तिकिटे विकली गेली? समजा वीस रुपयाची तिकिटे एक्स मानू व चाळीस रुपयांची तिकिटे वाय मानू. पहिल्या अटीनुसार एक्स अधिक वाय बरोबर पस्तीस, दुसऱ्या अटीनुसार वीस एक्स अधिक चाळीस वाय बरोबर नऊशे. समीकरण एकला वीसने गुणून वीस एक्स अधिक वीस वाय बरोबर सातशे. समीकरण दोनमधून समीकरण तीन वजा करून वीस एक्स अधिक चाळीस वाय बरोबर नऊशे, वीस एक्स अधिक वीस वाय बरोबर सातशे, वीस वाय बरोबर दोनशे, वाय बरोबर दहा. वायची किंमत समीकरण एकमध्ये ठेवून एक्स अधिक वाय बरोबर पस्तीस, एक्स बरोबर पस्तीस वजा दहा, एक्स बरोबर पंचवीस म्हणजे वीस रुपयाची पंचवीस तिकिटे तर चाळीस रुपयांची दहा तिकिटे असतील. धन्यवाद.